तब्बल 9 तासापासून संभाजीनगरवर असलेला धोका अखेर टळलेला आहे, कारण गॅस गळती रोखण्यात प्रशासनाला मोठं यश आलंय. ज्या टँकरमधून गॅस गळती सुरू होती त्या टँकरमधील गॅस दुसऱ्या टँकरमध्ये आता हलवण्यात आलेला आहे आणि इथल्या CIDCO चौकात ज्या टँकरमधून या गळतीला सुरुवात झाली होती, गळती झाली होती, त्यात 18 टन गॅस होता. त्यातून 35,000 सिलेंडर भरता येईल इतका हा गॅस होता. गॅस गळतीनंतर CIDCO चौकमधील 1 किलोमीटरचा परिसर जो आहे तो पूर्णतः निर्मनुष्य करण्यात आला. मात्र आता हा धोका टळलेला आहे. यावेळेसचा एकंदरीतच हा रस्ता जो आहे तो मोकळा व्हायला मात्र अद्यापही 2 ते 3 तास लागतील असं प्रशासनानं सांगितलेलं आहे. तर यावेळेस आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
एका अपघातानं आज संभाजीनगरकरांना दिवसभर चांगलंच वेठीस धरलं होतं आणि शहरातील मुख्य रस्ता म्हणजे जालना रोड पूर्णतः बंद होता. मात्र आता हे संकट टळलंय. सकाळी हा गॅस वाहतूक करणारा टँकर CIDCO भागात उड्डाण पुलाजवळ एका डिवायडरला धडकला. 18 टन यात गॅस होता आणि या गॅस टँकर धडकल्यावर यातनं गळती सुरू झाली होती आणि या गळतीमुळे मोठा धोका निर्माण झाला होता. प्रशासनानं तातडीनं पावलं उचलली. हा पूर्ण 1 किलोमीटरचा परिसर कॉर्डन ऑफ करण्यात आला. लोकांना इथं प्रवेशबंदी करण्यात आली आणि त्यानंतर या भागातील लोकांना स्थलांतरित पण करण्यात आलं. मात्र आता हा प्रश्न सुटला आहे. या टँकरमधल्या जी गॅस होती ती आता दुसऱ्या टँकरमध्ये हलवण्यात आली आहे. ही एक प्रोसेस होती, ही धोकादायक प्रोसेस आता पूर्ण झालेली आहे. खरं तर खूप मोठं टेन्शन होतं ज्यावेळेस लोकांना स्थलांतरित करण्यात आलं त्यावेळेस काय होणार अशी भीती लोकांमध्ये पसरली होती. मात्र प्रशासनानं चोख कामगिरी केली आणि संभाजीनगरवरचा धोका आता टळलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.